नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण पाहत आहात mirgenchi vatratika aani kavita. सध्या चालू असलेल्या राजकीय विषयावरील माझी वात्रटिका, चालू घडामोडीवरील वात्रटिका आपण यूट्यूबच्या माझ्या चॅनलवर रोज ऐकत असतात आणि उदंड अशा प्रकारचा प्रतिसाद, प्रचंड प्रतिसाद मला प्रेक्षकाकडून, श्रोत्याकडून मिळत आहे. खरोखरच आपले धन्यवाद मानावे तितके थोडे आहेत. मी आज एक नवीन विषयावर वात्रटिका घेऊन आलो आहे. सध्या विधानसभेचे पडघम वाजू लागलेले आहेत. लवकरच आचारसंहिता जाहीर होईल असं प्रत्येकाच्या तोंडून ऐकायला येत आहे. परवाच इलेक्शन कमिशनरनं एक पत्रकार परिषदसुद्धा घेतली आणि त्या अनुषंगानं मी आजचा विषय निवडलेला आहे. खरंच सध्याच्या राजकारणाचा स्तर पाहता अशा का अटी लागू करू नयेत उमेदवाराचं तिकीट देताना, याच्यावर मी आज भाष्य करणार आहे की खरंच अशा अटी लागू कराव्यात की एखादी शिक्षणाची अट किंवा बाकी कुठल्या पात्रतेची अट किंवा सामाजिक कामाचा अनुभव, तसलं काही नाही. एकच अट पाहिजे नवीन उमेदवाराला तिकीट देताना, म्हणजे सध्याच्या जुन्या याला ते ॲडजस्ट होईल वातावरणाला. सध्यातले काही निवडून येतील, काही नवीन निवडून येतील, त्यांना त्रास होऊ नये म्हणून पक्षश्रेष्ठींना असा विचार करावा, अशी एक नम्र सूचना मी माझ्या आज वात्रटिकेतून करणार आहे. नक्कीच आपल्याला आवडेल. वात्रटिकेचं शीर्षक आहे नियम व अटी लागू. संकर्षण कऱ्हाडेचं एक नाटक आहे बघा, नियम व अटी लागू, मोठं प्रचंड चालायलं ते नाटक. तर त्याच शीर्षकाला घेऊन मी आज वात्रटिका लिहिली आहे. ही वात्रटिकेचं नाव आहे नियम व अटी लागू. नवीन उमेदवाराला तिकीट देताना पक्षश्रेष्ठींच्या लक्षात राहिलं पाहिजे आणि त्याला चांगल्या शिव्या देता येतात का हे आधी तपासून पाहिलं पाहिजे. नवीन उमेदवाराला तिकीट देताना पक्षश्रेष्ठींच्या लक्षात राहिलं पाहिजे आणि त्याला चांगल्या शिव्या येतात का हे आधी तपासून पाहिलं पाहिजे. अश्लील भाषेचा अखंड नंदादीप त्याच्या हृदयात तेवला पाहिजे आणि निवडून आल्यावर एक शिव्यांचा क्लास विधानभवनात ठेवला पाहिजे. कदाचित त्याला जर नाही आल्या तर शिव्याची ट्रेनिंगसुद्धा एखादा क्लास ठेवावा आणि तसे शिकवणारे नक्कीच महाराष्ट्रामध्ये मिळतील, याच्यात कुठलंही दुमत नाही. एका चढ एक शिव्या देणार आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये स्टेजवर जाऊनसुद्धा. तर ती एक नम्र सूचना मी केलेली आहे. नंबर 2च्या धंद्याची सुद्धा त्याला थोडी चटक लागलेली असावी. जर तुम्हाला तिकीट द्यायचंच असेल तर असा उमेदवार निवडा. नंबर 2च्या धंद्याची सुद्धा त्याला थोडी चटक लागलेली असावी आणि किमान एखाद्या प्रकरणात तरी त्याने थोडी सजा भोगलेली असावी.
बस एवढंच माफक अपेक्षा आहेत, काही जास्त नाही. चर्चा झाली तर पुढे एखादी गोष्ट ॲडजस्ट करून घेता येईल आणि जाहिरात देऊन निवडणूक आयोगाला याचं स्पष्टीकरण देता येईल. कारण परवाच आयोगानं सांगितलं की असं जर तुम्ही कुणी काही केलं, गुन्हेगाराला तिकीट दिलं तर आम्हाला तुम्हाला सफाई द्यावं लागेल, त्याची देता येईल. सफाई अनेक गोष्टीमध्ये देता येते. अहो, जेल झालेली भेईनात, कोर्टानं शिक्षा दिलेली भेईनात, पुढं अपील करायला लागलेत. त्याच्यामुळं त्याला स्पष्टीकरण द्यायला एवढं काय, काहीच हरकत नाही द्यायला. इथून पुढचे सगळे उमेदवार किमान असेच निवडून यावेत आणि राजकारणात यायला त्यांच्याकडून पुढच्या पिढीने धडे घ्यावेत. पुढच्या पिढीला भांडवल पाहिजे की हो काहीतरी, त्यांनी कोणाकडे पाहावं, नवख्या उमेदवारांना कोणाकडे पाहावं? त्याच्यामुळं जुन्याचा आदर्श त्यांना मिळायलाच पाहिजे. असं घडणार असेल तरच ती सध्याच्या लोकशाहीत जीत होईल. असं घडणार असेल तरच ती सध्याच्या लोकशाहीची जीत होईल. आणि पुढाऱ्यांच्या भाषेत सांगायचं तर पुढाऱ्यांच्या भाषेत खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं हित होईल. बऱ्याच लोकांना भाषणामध्ये खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी म्हणायची सवय बघा, पुढाऱ्यांची भाषा आहे ती खऱ्या अर्थानं. कशाचा खरा अर्थ आहे, कुठं असतो तो काही कळालं नाही अजून, पण खऱ्या अर्थानं, खऱ्या अर्थानं. आणि म्हणूनच मी तो शब्द वापरलाय सो माझ्या वात्रटिकेत की असं घडणार असेल तरच ती सध्याच्या लोकशाहीची जीत होईल आणि पुढाऱ्यांच्या भाषेत सांगायचं तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं हित होईल. धन्यवाद. माझं आजचं हे काव्य वात्रटिका आवडली असेल तर सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. पुन्हा असाच नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. नमस्कार.